इयत्ता 5वी, विषय मराठी, पाठ 28वा, फुलपाखरू आणि मधमाशी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या पाठाचे वाचन करणार आहोत आणि सर्वांना स्वतः पाठाचे वाचन करायचे आहे.
काय ग मधू, इतक्या घाईनं कुठे चाललीस?
अरे, मध गोळा करायला.
थांब ना जरा, बघ आजची सकाळ किती सुंदर आहे.
हो रे, तिकडचं कारंज बघ कसं थुई थुई नाचतंय.
बागेतली फुलझाडं किती सुंदर दिसत आहेत. फुलांचा सुवास सगळीकडे दरवळतो आहे.
मंद वारा सुटला आहे, कसं छान वाटतंय. पण मला थांबायला वेळ नाही.
थांब थोडा वेळ, आपण या गुलाबाच्या फांदीवर बसून जरा गप्पा मारूया.
नको रे बाबा, इकडे तिकडे तुझ्यासारखा मजेत वेळ घालवायला मला सवड नाही. मी सकाळपासून निघाले खरी, पण मध काही गोळा करून झालेला नाही.
मध गोळा करण्याचं काम कुणी दिलं तुला?
आमच्या राणी माशीने दिलं.
अगं, तरी पण तुला थोडा वेळ घालवायला काय हरकत आहे?
तुझं मन मोडायला वाईट वाटतं मला, पण करणार काय? काम तर कुणाला चुकलेलं नाही बाबा.
काय ग, एवढा मध गोळा करून तुला काय मिळणार? शेवटी ती माणसांचीच धन ना.
असं कसं? आम्हालाही मध लागतोच ना. मध किती औषधी आहे आणि किती उपयोगी पडतो ते तुला माहीत आहे.
हो, मधात औषधी गुण असतात हे खरं आहे का ग?
अरे, मध हा औषधीच आहे.
मध मला खूप आवडतो, पण माझ्याशी गप्पा मारायला तुला वेळ नाही हे मात्र मला बिलकुल आवडत नाही.
कामात मग्न राहणं यात सुद्धा आनंद असतो. तुझंच बघ ना, तुझ्यासारख्या सुंदर फुलपाखराला बघून किती आनंद होतो. इतरांच्या डोळ्यांना तू सुख देतोस, हेही तू करत असलेलं कामच आहे की.
खरं सांगू का, तू इतरांना मोठेपणा देतेस, तोच तुझा चांगुलपणा आहे.
तसं नाही रे, तुझे विचार खूप चांगले आहेत, त्यामुळे तुला सगळेच चांगले दिसतात, म्हणून तुला तुझ्यातला मोठेपणा दिसत नाही.
या पाठाचे लेखक आहेत बाळ गाडगीळ.